त्वचेला रॅशेस येणं, घामोळ्या येणं अशा गोष्टी होत असतात. बरोबर, आज आपण पाहणार आहोत एक अशी मुद्रा की ज्याच्या माध्यमातून आपले त्वचेचे अनेक आजार हे बरे होत असतात. ह्या मुद्रेचा अभ्यास आपण दररोज केला तर तुम्हाला काही दिवसामध्ये जाणवेल की आपली त्वचा जी आहे ती खूप तजेलदार झालेली आहे. या मुद्रेला म्हणतात वरुण मुद्रा. हे आपले हात असे घ्यायचे आणि त्यावेळेला आपली करंगळी आणि आपला अंगठा अशा प्रकारे एकमेकांना जोडायचा आहे आणि असं आपल्याला ध्यान मुद्रेमध्ये बसायचं आहे. डोळे बंद करायचे, श्वास घ्यायचा आहे आणि जेवढा श्वास तुम्ही घेणार आहात त्याच्या दुप्पट श्वास म्हणजे उश्वास बाहेर सोडायचा आहे. असं आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं दररोज करायचं आहे. जेवणाच्या एक तास अगोदर किंवा एक तासानंतर तुम्ही ही मुद्रा करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला जाणवेल की अगदी आठ ते दहा दिवसामध्येच आपल्या त्वचेमध्ये फरक पडायला सुरुवात झालेली आहे.